आज होता आमच्या कॉलेजमध्ये पोस्टर प्रेझेंटेशन. तर नमस्कार मंडळी, मी आहे जागृती. हा आहे व्लॉग पार्ट टू. आम्ही फर्स्ट इयर सोबत प्रँक करायचा ठरवलेला, पण तो तर झाला फ्लॉप. आणि तसंही मला खूप ऑड वाटत होतं नॉर्मल डेला पण लग्नात घातल्यासारखा ड्रेस घालून आल्यामुळे. त्यामुळे ही सारखी टोचणारी ओढणी बॅगेत घालून मी तर चालले पोस्टर प्रेझेंटेशन पाहायला. मी तर काय पार्टिसिपेट केलेलं नव्हतं, पण म्हटलं चला आपल्या कंटेंटसाठी बघून येऊयात म्हटलं. तसं तर बऱ्याच स्टुडंटने पार्टिसिपेट केलं होतं आणि सगळेच खूप छान एक्सप्लेन करत होते. आम्हाला बेसिकली त्यांचे व्हिडिओ क्लिप्स घ्यायचे होते, त्यामुळे जरी काही कन्सेप्ट कळला नाही तरी आम्ही फुल कॉन्फिडन्समध्ये हो हो मस्तच छान आहे असं म्हणून पुढे जात होतो. आणि हो, इथे ऑडियन्स पण होती बरं का, I mean आपले फॉलोअर्स. मग काय नाद करता काय जागृतीचा भाई, टेन के फॉलोअर्स कंप्लीट होत आल्यात, ते पण तुमच्या सपोर्टने. All right guys, back to the point. खरंच सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. खरं तर प्लॅन होता सगळ्यांचेच व्हिडिओज घ्यायचे, पण टाईममुळे ते पॉसिबल झालं नाही. तर असा होता माझा आजचा हा छोटासा mini vlog. Like, share, follow करायला विसरू नका. आणि हो, आपल्या कॉलेजमधनं जर हा व्लॉग कोणी पाहत असेल तर कमेंटमध्ये दत्तकला ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन टाकायला विसरू नका. भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. बाय.